बातमी वरळीमधून समोर येते. वरळीमध्ये सर्वात महागड्या घरांचा व्यवहार झाल्याचं आता सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे वरळीची मागणी आता सध्या वाढू लागलेली आहे. वरळीमध्ये सर्वात महागड्या घरांचा व्यवहार होतोय. ड्युप्लेक्ससाठी तब्बल सहाशे एकोणचाळीस कोटी रुपये मोजले गेलेत. लीना गांधी तिवारी यांनी आलिशान घर घेतलेलं आहे. वरळीमध्ये हा सगळ्यात महागडा व्यवहार झाल्याची माहिती आहे. मुंबईच्या समुद्रकिनारी ड्युप्लेक्सची खरेदी त्यांनी केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया. याचा आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
मुंबईला स्वप्ननगरी म्हटलं जातं आणि मुंबईत प्रत्येकजण आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी येत असतं. मुंबईत आपलं छोटंसं घर असावं असं प्रत्येकाची इच्छा असते, मात्र इथल्या जागेच्या किमती आहेत त्या कल्पनेपलीकडच्या आहेत. मी सध्या वरळी येथील बिंदू माधव ठाकरे चौकात आहेत आणि माझ्या मागे उभी आहे ती बिल्डिंग नमन झाणा. या बिल्डिंगमध्ये एका फार्मा कंपनीचा चेअरमन लीना गांधी तिवारी यांनी बत्तीस आणि पस्तीसाव्या मजल्यावर दोन अल्ट्रा लक्झरी अपार्टमेंट विकत घेतले आहेत. कार्पेट एरियाच्या आधारावर याची किंमत दोन पूर्णांक त्र्याऐंशी लाख प्रति चौरस फूट इतकी आहे. कागदोपत्रातून समोर आलेल्या माहितीनुसार तिवारी यांनी दोन अपार्टमेंट खरेदी करण्यासाठी तब्बल त्रेसष्ट पूर्णांक नऊ कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी आणि जी एस टी म्हणून खर्च केले. यामुळे व्यवहाराचे मूल्य सातशे तीन कोटी रुपयाच्या जवळपास पोहोचले. दक्षिण मध्य मुंबईतील वरळी येथील सीफेसिंगचा हा भाग गृहप्रकल्पाचे केंद्र बनत चालला आहे. येथून दिसणारा अरेबियन समुद्राचा नजारा आणि वांद्रे नरिमन पॉईंट जवळ असल्याने रिअल इस्टेटच्या किमती इतक्या जास्त आहेत. तसेच आगामी काळात होणाऱ्या ज्या कोस्टल रोड आणि सीलिंकच्या एक्सटेन्शनमुळे वरळी येथील जे ते, अ, मोठ्या प्रमाणात उद्योगपती, अभिनेते, अभिनेत्री आणि क्रिकेटर लोकांचं सर्वाधिक पसंतीचं ठिकाण ठरतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.